नमस्कार, सुगरण स्वाद घरचा या यूट्यूब चॅनलवर मी स्वप्ना तुमचं खूप खूप स्वागत करीत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम पारंपरिक पद्धतीने पाट्याखाली ठेवून पाणी काढून कुरकुरीत हिरव्या वाटणातील बोंबील. इथे पाहू शकताय मी फ्रेश बोंबील घेतलेले आहेत. त्याला कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. असं मध्यभागी कट करून बोंबील घ्यायचा आहे आणि मी अख्खाच असा बोंबील ठेवणार आहे. चला आता आपण बोंबील एका सुती कापड्यावरती सगळे असे ठेवून घेऊयात. एक स्वच्छ सुती कापड घ्यायचं, त्याच्या खाली अजून एक कापड ठेवायचं, म्हणजे जेणेकरून पाणी जे मुरेल ते व्यवस्थित मुरल्या जाईल. व्यवस्थित असे बोंबील त्याच्यावरती आपण असे पसरवून घ्यायचे. या पद्धतीने माझी आजी असे बोंबील बनवायची. याच्यावरती आता अजून एक सुती कापड असं पसरवून घ्यायचं आणि त्यावर असा पाटा ठेवून द्यायचा. आता हे अजिबात हलवायचं नाही. आता याला कमसे कम वीस मिनिटं तरी आपण हे असंच ठेवणार आहोत. बारीक रवा, तांदळाचं पीठ, घरगुती मसाला, अर्ध लिंबू, हळद, मीठ आणि वाटण काढण्यास इथे पाच ते सात हिरव्या मिरच्या, आलं, लसूण आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि याची बारीक पेस्ट करून घ्यायची. पाहू शकताय पेस्ट तयार आहे. चला आता आपण बोंबील हे आपले छान असे पाणी निघून एकदम फडफडीत झाले असतील. हे पहा, मस्त असे बोंबील एकदम सुके फडफडीत झालेले आहेत. संपूर्ण पाणी कपड्यामध्ये शोषून घेतलेलं आहे कपड्याने. आता सर्व बोंबील ताटामध्ये काढून घ्यायचे. पाहू शकता कसे कोरडे फडफडीत झाले आहेत. चला आपण बोंबलाला मॅरिनेट करूया. इथे पहिल्यांदा हळद घातली आहे, चवीप्रमाणे मीठ, आणि लिंबाचा रस. इथे अर्ध्या लिंबाचा रस मी वापरणार आहे. आता यावरती घालायचं आपल्याला हिरवं वाटण. संपूर्ण वाटण मी याच्यावरती घालून घेतलेलं आहे आणि आपला घरगुती मसाला. आता हे सर्व व्यवस्थित बोंबलांना चोळून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित चोळून घ्यायचं बोंबलांना. अगदी ताजे बोंबील असतात ना, अजिबात कुठेही तुटत नाहीत. आता तळण्यासाठी इथे बारीक रवा घेतलेला आहे एक वाटी, एक वाटी तांदळाचं पीठ, अर्धा चमचा मीठ, अर्धा चमचा घरगुती मसाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पहा, या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे मी तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन तीन मोठे चमचे तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. आता आपण बोंबील यामध्ये छान कोट करून घेऊयात. हे बघा, असे व्यवस्थित सर्व बाजूने छान असे कोट करून घ्यायचे आणि एक्स्ट्राचे जे पीठ आहे ते असं झटकून काढायचं. या पद्धतीने मी एक तीन चार बोंबलांना व्यवस्थित पीठ लावून घेते. हे बघा, आता एक एक करून तेलामध्ये हे बोंबील असे सोडायचे आणि गॅस मोठाच ठेवायचा आहे, म्हणजे बोंबील आपले छान कुरकुरीत होतात. हे पहा, जेवढे मावतील तेवढे इथे बोंबील मी सोडून घेतले आहेत तेलामध्ये. एका बाजूने व्यवस्थित फ्राय झाले की असे चमच्याच्या साहाय्याने असे पलटून घ्यायचे.
व्यवस्थित पलटून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही बोंबील किती कुरकुरीत झाले आहेत ते. हे पहा, अजिबात कुठे तव्याला चिकटलेले नाहीयेत. आता हे व्यवस्थित दोन्ही बाजूने आपण छान तळून घेणार आहोत. असे अलटून पलटून व्यवस्थित बोंबील कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. या पद्धतीने पाट्याखाली पाणी काढून बोंबील बनवले ना की त्याची चवही काही वेगळीच असते. हे बघा, आता असे तव्याच्या कडेला लावून घ्यायचे आणि तेल नितळलं की काढून घ्यायचे. हे बघा, पाहू शकता किती कुरकुरीत आणि कडक असा बोंबील फ्राय झालेला आहे. आता हे सर्व मी एका ताटात काढून घेते आणि उरलेले सर्व बोंबील याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने हे बोंबील होतात, फक्त एवढंच की घाई करायची नाही, पाट्याखाली व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं. हे पहा, पलटून घेते असे व्यवस्थित. पाहू शकता तुम्ही, एकही बोंबील तव्याला चिकटलेला नाहीये, कारण बोंबलामध्ये पाणी नसल्यामुळे हे छान असे कडक झालेले आहेत. आणि हिरव्या वाटणाची चव तर काही वेगळीच लागते. हे पहा, सर्व बोंबील मी इथे आता काढून घेत आहे ताटामध्ये. याच पद्धतीने आपले कुरकुरीत बोंबील तयार झालेले आहेत. नक्की करून पहा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.